महाराष्ट्रात बांगलादेशी लोकांचे दोन लाख अर्ज आले जन्मपत्र घेण्यासाठी त्यापैकी एक सिल्लोड आहे संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्हा त्यात छत्रपती संभाजीनगर शहर पण आहे एकंदर दहा हजार अडुसष्ट एप्लिकेशन आले नऊ तालुके संभाजीनगर शहर दहा हजार अडुसष्ट पैकी चार हजार सातशे तीस अर्ज फक्त सिल्लोडचे आहेत आणि बांगलादेशी बॅकग्राऊंड असलेल्या मुस्लिमांचा टोटल सिल्लोड जिल्ह्याची लोकसंख्या चार लाख मुस्लिम एक लाख पण उशीला जन्म प्रमाणपत्र मागण्यासाठी हिंदूंचे दोन चार टक्के मी आपल्याला एक दुसरं उदाहरण देतो हा कायदा नवीन नाही आहे कायदा आहे आधी मेजी थेटला अधिकार होता सिल्लोट शहर त्याचा आकडा सांगतो सिल्लोड शहरात दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस जन्म प्रमाणपत्र देण्याचे निर्देश दिले अशी संख्या दोन वर्षाची दोन आणि दोन हजार चोवीस मध्ये किती तेराशे पस्तीस म्हणजे एवढे पन्नास लोकांना मेजिस्ट्रेट न्यायालय आदेश द्यायचे आमचा तहसीलदार एम तेरा ते पत्तीसी नाईन पर्सेंट बांगलादेश मुस्लिम आणि म्हणून सिल्लोडची परिस्थिती हे उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्यात मोठा प्रकारचा घोटाळा झालेला आहे मी आज सगळे कागदपत्र बघितले पाहिले चर्चा केली कोणीही ऑथेंटिक पुरावा दिलेला नाही आधार कार्ड त्या आधारावर आम्ही जन्म प्रमाणपत्र दिलेलं आहे काही रेशन कार्ड दिले त्याची चौकशीही केली नाहीये एक काही कागद चौकशी झालेली नाहीये आणि म्हणून आता या सगळ्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे की या सगळ्यांची पुनर्तपासणी केली जाणार अशी माझी मागणी आहे त्यांना नव्याण्णव टक्के हे बोगस निघणार आहेत आणि या सगळ्यांची नाव आहे चार हजार सातशे आहेत की चौकशी करी बातचीत केली तर ते सर्व उघडच झालं फायली बघितल्या कि कोणाकडे एकही अजार ऑथेंटिक पुरावा नाही म्हणजे समजा मी पन्नास वर्षानंतर जन्म प्रमाणपत्रासाठी मागणी करतोय कायदा तर आता आधी तर आता अधिका नाही केलं मग तुम्ही इथे जन्माला आल्या तर तुमचे भाऊ बहीण ताई आई वडील आजी यांचे काय चेक केलं नाही चेक केलं यांचे पुरावे दिले नाही दिले फक्त आधार कार्ड आणि काहीनी रेशन कार्ड दिले ती चौकशी केली का कारण की मी चेक केलं ना मालेगाव मध्ये सगळं फर्जी रेशन कार्ड दिलेले आहेत आणि तोही पुरावा धरला जात नाही इथे पण ती जबाबत आहेत मी जिल्हाधिकाऱ्यांची पण चर्चा केली आहे पुनर्तपासणी होणार बोगस प्रमाणपत्राच्या आधारे मतलब म्हणजे देण्यात माहिती देत आरोप नाही हे सगळं चेक केलं आणि त्यांनी पण कबूल केलं की एक कुठलंही एकही एक डॉक्युमेंट अर्ध कुठलाही तुमच्याकडून ऑथेंटिकेशन घेतलेलं नाही आहे त्यांनी जे दिले ते कागदपत्र सगळ्यांना दिले रिजेक्ट झालेली संख्या झिरो आहे चार हजार सातशे अर्ज आले फक्त सगळ्यांना जन्म प्रमाणपत्र दिलं किंवा मी नगरपालिकेचे आकडे दिले ना नगर का सीओ करत काय होता दरवर्षी उशिरा जन्म पन्नास केसीस सी यायचे या वर्षी चौदासे येतात तर नगर परिषदेच्या सीओ केलं काय मी आता नगर परिषदेत जात आहोत आणि सीओकडे जाप मागणार ओके